Yogiyancha Dev, Yogiyancha Dev, परब्रह्म चैतन्याचा पुतळा तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे. देखिला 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 हो योगियांचा देव, योगियांचा देव.
नमस्कार. Yogiyancha Dev या अभंग मालिकेत पुन्हा एकदा अपर्णा निमकर आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करते. संत मंडळी समाज प्रबोधनाचं फार मोठं कार्य करतात. यासाठी ते शस्त्राऐवजी लेखणीचा वापर करतात. अभंग, भजन या सर्वांद्वारे ते माणसातला माणूस घडवतात आणि यातूनच सुरुवात होते ती भक्तिमार्गाची. दया, क्षमा, शांतीचे धडे शिकवितात आणि माणसाला भक्तिमार्ग सोपा करून दाखवतात. समाज प्रबोधनाच्या या कार्यात संत मंडळींना खूप त्रास सोसावा लागला, किती अडथळे आले, पण तरीही या त्रासाची पर्वा न करता संत मंडळी समाज प्रबोधनाचे हे कार्य अखंड चालू ठेवतात. निवृत्तीबुवा चौधरी सादर करीत आहेत एक अभंग.
नको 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 आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा. गाई तुझ्या रे ओढाळा, गाई तुझ्या रे ओढाळा, नको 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 आम्हा सवे गोपाळा.
नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा.
कोण धावे कोण धावे त्यांच्या लागे, कोण धावे कोण धावे त्यांच्या लागे, मागे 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 येरझार, मागे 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 येरझार, नको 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 आम्हा सवे गोपाळा, नको
नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा.
न बैसती एक ठाई, न बैसती एक ठाई. आ न बैसती एक ठाई. आ न बैसती एक ठाई. आ आ आ आ न बैसती एक ठाई, न बैसती एक ठाई. मागे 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 येरझार, मागे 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 येरझार. नको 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 आम्हा सवे गोपाळा.
नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा.
तुका म्हणे तू राखा मनेरी, तुका म्हणे तू राखा मनेरी, तुका म्हणे तू राखा मनेरी. आ आ आ आ तुका म्हणे तू राखा मनेरी, तुका म्हणे तू राखा मनेरी. मग आम्ही जाणो त्या एरी, मग आम्ही जाणो त्या एरी. नको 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 आम्हा सवे गोपाळा.
नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा.
हा गाई तुझ्या रे ओढाळा, गाई तुझ्या रे ओढाळा. नको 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 आम्हा सवे गोपाळा.
नको नको आम्हा सवे गोपाळा, नको नको आम्हा सवे गोपाळा.
वारकरी संप्रदाय निष्णात भक्तिमार्ग अभ्यासक श्री उमेशजी चौधरी आता आपल्यासमोर मांडतील की पांडुरंगाच्या उपासनेचे महत्त्व काय आहे.
संत आपल्या गाण्यातून म्हणतात, गायनाचे रंगी शक्ती अद्भुत हे अंगी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावे अखंडित सेवा. म्हणजेच गायनकलेची शक्ती ही अद्भुतच, कारण ते देवाचेच देणे आहे. देवाने दिलेल्या दानातूनच देवाची सेवा करावयाची असेल, अशा माध्यमातून भगवंताची सेवा करून परमार्थ साधण्याचा आम्ही वारकरी बंधू प्रयत्न करतो. अशा गायन सेवेतून रंगणाऱ्यांना साध्य करायचे आहे ते प्रेम व प्रेम भक्तिभाव. तेच संत पुढे म्हणतात, गात जागा गात जागा, प्रेम मागा विठ्ठला. जवळजवळ सर्व संतांनी गायनाच्या माध्यमातून पांडुरंगाची भक्ती उपासना केली. आज वारकरी संप्रदाय या संतांच्या पावलावर पाऊल ठेवून भविष्यात प्रगतिशील दिशेने प्रवास करण्याचा प्रयत्न करतो, तो संगीतमय भक्ती उपासनेच्या माध्यमातूनच. संत ज्ञानेश्वर म्हणतात, संपूर्ण महाराष्ट्र ज्ञानदेवांना माऊली नावाने ओळखते. अशा माऊलींच्या हृदयातून स्रवलेला ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. या माऊलीने अमृत रूपाने गीता तत्वज्ञानाचा प्रसार व प्रचार सहज सोप्या मराठी भाषेत केला. सर्वात मोठं कार्य म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांचा भक्तिमार्ग सर्व जाती जमातींसाठी खुला झाला. गोरा कुंभार, नरहरी सोनार, सावतामाळी, नामदेव, चोखामेळा असे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रभावळीत शोभून दिसतात. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या समकालीन व त्यांच्या नंतरच्या अवतार घेतलेल्या प्रत्येक संताने माऊलीची स्तुती प्रेम भावनेने आपल्या अभंगात केली. जाता जाता भक्तीच्या महिमेचा माझ्या ऐकिवात आलेली एक सत्य घटना सांगतो, ती अशी. प्रातःसमयी नित्य नियमाने शिवलिंगावर फुलं वाहणाऱ्या बाईची फुले शत्रुत्व ठेवणारी बाई नित्य नियमाने फुले काढण्यास शिवमंदिरात जात असे. असे दोघींचे नित्य नियम काही वर्षापर्यंत चालले. एक दिवस असा उजाडला, नित्य नियमाने फुले वाहणारी बाई तुफानासारख्या पावसामुळे येऊ शकली नाही, पण वितुष्ट ठेवणारी बाई फुले काढण्यासाठी तुफान पावसात सुद्धा फुले बाजूला करण्यासाठी शिवमंदिरात पोचली. शिवलिंगावर फुले न पाहून तिला फार आनंद झाला व आनंदाने वेड्यासारखी हसू लागली व शंकर महादेवाला उद्देशून म्हणाली, बघ हे शंकरा, हे महादेवा, नित्य नियमाने येणारी तुझी भक्तीण आज कुठे आहे? आज कुठे आहे तुझी भक्तीण? बोलून वेडावून दाखवत हर्षभराने हसू लागले.
थोड्याच वेळात आश्चर्याची घटना घडली. तिच्या कानावर काही शब्द आदळू लागले. घाबरून चारी बाजूला पाहू लागली. कोण बोलतंय? हो, कोण बोलतंय? म्हणा काहीही म्हणा, तिला ऐकू येत होतं. तिच्या कानात निनादत होते काही शब्द वा तिच्या अंतर्मनातले शब्दच निनादत होते. ते उमटणारे शब्द होते, नित्य नियमाने येणारे माझी भक्त, नित्य नियमाने येणारी माझी भक्त माझ्या समोरच उभी आहे. आज ती आलेली संकट पार करूनही नित्य नियम न चुकवता माझ्या दारी आली. भगवंत खरंच तो किती मोठ्या मनाचा, श्रद्धा नसतानाही नित्य नियमाने पाळणाऱ्यांनाही आपल्या कृपाछत्रात ठेवतो.
अर्चना कदम सादर करीत आहेत एक अभंग.
कशी जाऊ मी हा, कशी जाऊ मी जाऊ वृंदावना, कशी जाऊ मी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
कशी जाऊ मी जाऊ वृंदावना, कशी जाऊ मी जाऊ वृंदावना. मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
पैल तिरी हरी हा वाजवी मुरली, पैल तिरी हरी हा हरी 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 हरी. पैल तिरी हरी हा वाजवी मुरली. नदी भरली नदी भरली कान्हा, अरे नदी भरली भरली यमुना, नदी भरली भरली यमुना. मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा,
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
काय करू बाई कोणाला सांगू, काय करू बाई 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 बाई, काय करू बाई कोणाला सांगू. नामाची सांगड सांगड आणा, नामाची सांगड सांगड आणा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
कासे पीतांबर कस्तुरी टिळक, कासे पीतांबर कस्तुरी टिळक, कुंडल शोभे शोभे रे कान्हा, कुंडल शोभे शोभे रे कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
नंदाच्या हरिने कौतुक केले, नंदाच्या हरिने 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 हरिने, नंदाच्या हरिने कौतुक केले, जाणे अंतरीच्या अंतरीच्या खुना, जाणे अंतरीच्या अंतरीच्या खुना, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
एका जनार्दनी मनी म्हणा, एका जनार्दनी मनी म्हणा, एका जनार्दनी मनी म्हणा, देव महात्म्य कळे ना कोणा, देव महात्म्य कळे ना कोणा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
कशी जाऊ मी जाऊ वृंदावना कान्हा, कशी जाऊ मी जाऊ वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा. मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा, मुरली वाजवितो कान्हा वाजवी कान्हा.
यानंतर आपण ऐकूया एक अभंग, सादर करीत आहेत महेश कंठे.
जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
अवघाची संसार, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, भरीना तिन्ही लोक, आनंदे भरीना तिन्ही लोक, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार. जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार. सर्व सुकृतांचे फळ मी लाहीन, सर्व सुकृतांचे, सर्व सुकृतांचे, सर्व सुकृतांचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगा, क्षेम मी देईन पांडुरंगा, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू. आ आ आ बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेसी भेटी, आपुले सबसाठी करुनी ठेला, आपुले सबसाठी करुनी ठेला, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीना तिन्ही लोक, आनंदे भरीना तिन्ही लोक, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार.
जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
विठ्ठला
जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
पांडुरंगा आ,
जय जय पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
आ,
पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
सतीश पांचाळ सादर करीत आहेत एक अभंग.
आम्ही आम्ही नामाचे धारक, आम्ही आम्ही नामाचे धारक, आम्ही आम्ही नामाचे धारक, आम्ही आम्ही नामाचे धारक. नेणो प्रकार आणिक, नेणो प्रकार आणिक, सर्व भावे एक, सर्व भावे एक, विठ्ठलाची प्रमाण नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक. भावबळे घालू कास, भावबळे घालू कास, पायी निज ध्यास, मन उदास विष्णूचे नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक. तुका म्हणे सत्ता, तुका म्हणे सत्ता, करुणी काट सेवेची, नामाचे धारक. आम्ही आम्ही नामाचे धारक.
तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी.
बोला वया पुरे वाचा माझी काई, बोला वया पुरे वाचा माझी काई, तुका म्हणे पायी, तुका म्हणे पायी ठाव द्यावा, तुझे देणे तुझ्या समर्पुनी पायी, तुझे देणे तुझ्या
समर्पुनी पायी.
जय जय पांडुरंग हरी, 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 जय जय पांडुरंग.